नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, nagarparishad bharati दोन हजार तेवीस अंतिम निवड सूचीबाबत navin update आलेला आहे. डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, nagarparishad भरतीबाबत एक नवीन प्रसिद्ध पत्रक जाहीर झालेलं आहे. nagarparishad भरती अभियांत्रिकी सेवा स्थापत्य गट क श्रेणी अ ब व क या संवर्गाची अंतिम निवड सूची आणि अतिरिक्त अंतिम निवड सूची प्रसिद्ध करण्यात आलेली होती, परंतु तांत्रिक अडचणीमुळे फाईल करप्ट झालेली आहे. त्रुटी दुरुस्त करून लवकरच निवड सूची प्रसिद्ध करण्यात येईल हे त्यांनी यामध्ये सांगितलेलं आहे. बघा, महाराष्ट्र nagarparishad राज्यसेवा गट क परीक्षा दोन हजार तेवीस अभियांत्रिकी सेवा स्थापत्य या संवर्गाची अंतिम निवड सूची व अतिरिक्त अंतिम निवड सूची प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्याबाबत उपरोक्त संदर्भीय प्रसिद्धी पत्रकान्वये महाराष्ट्र nagarparishad अभियांत्रिकी सेवा स्थापत्य गट क श्रेणी अ ब व क संवर्गाची अंतिम निवड सूची व अतिरिक्त अंतिम निवड सूची प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, परंतु सदरची अंतिम व अतिरिक्त अंतिम निवड सूची संगणकीय तांत्रिक त्रुटीमुळे फाईल करप्ट झाल्याने दोषयुक्त असल्याचे निदर्शनात आले आहे. सदर निवड सूचीतील त्रुटी दूर करून सुधारित निवड सूची लवकरच प्रसिद्ध करण्यात येईल याची सर्वांनी नोंद घ्यावी. बघा, त्यांनी हे प्रसिद्ध पत्रक जाहीर केलेलं आहे. सुधारित निवड सूची जाहीर केल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. त्यासाठी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला तुमच्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.